नमस्कार मित्रांनो, शंभर अपराधी सुटले तरी चालतील, पण एका निरपराध व्यक्तीला शिक्षा होता कामा नये असे न्यायाचे तत्व असल्याने सांगितले जाते. पण जर एखादी व्यक्ती निरपराध असेल आणि काही काळ जेलमध्ये जाऊन आल्यानंतर त्याची भरपूर बदनामी झाल्यानंतर, समाजाने त्याच्यावर बहिष्कार टाकल्यानंतर, समाजाने त्याला गुन्हेगार ठरवल्यानंतर, त्याच पद्धतीने प्रसारमाध्यमे, टी व्ही चॅनल यांनी मोठ्या प्रमाणात त्या व्यक्तीची बदनामी केल्यानंतर जर ती व्यक्ती कोर्टाच्या न्यायाप्रमाणे निर्दोष सुटली तर मग तिने जे हाल अपेष्टा भोगलेले असतात, जी जेलची हवा खाल्लेली असते, जी बदनामी झेललेली असते, त्या बदनामीचं किंवा प्रसारमाध्यमं टी व्हीपासून तर मोबाईलपर्यंत ज्या ज्या पद्धतीने तिच्यावर आरोप झालेले असतात, घाणेरडे तिच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे आरोप केले जातात, अशी व्यक्ती निर्दोष सुटल्यावर त्या आरोपांचं काय आणि तिला जी झालेली बदनामी ती कुणी भरून द्यायची? पोलिसांनी द्यायची, कोर्टाने द्यायची की समाजाने द्यायची की प्रसारमाध्यमाने द्यायची? हा विषय एवढ्यासाठी मांडण्यात आला आहे. तर रिया ह्या सगळ्या दुष्टचक्राची बळी पडली. खरं तर अभिनेता सुशांत सिंग राजपूत याने गळफास घेऊन आत्महत्या केली आणि त्याची ही प्रेयसी होती. तिच्यावर मोठमोठे आरोप करण्यात आले. रियाला तिच्या जीवावर उठलेली कैलाशीन, त्याने मिळवलेला पैसा हडप करणारी चेटकीन, त्याला अंमली पदार्थ सेवन लावले आणि त्याला आत्महत्या करण्यास भाग पाडले, त्याच्यावर जादूटोणा केल्या, अशा रसभरीत कहाण्या समाज माध्यमामधून, टी व्ही माध्यमातून फिरू लागल्या. त्या दोघांच्या नात्यामध्ये एकीकडे जी कोवळी प्रेमळ प्रेमळ आपुलकी होती, जो प्रेमाचा जिव्हाळा होता, तो जाऊन तिला ह्या सगळे भोग भोगावं लागले. आणि त्यानंतर मात्र तिला आणि तिच्या भावाला ईडी चक्रवर्ती ईडी ईडीची चौकशी झाली, त्यात काही सापडले नाही. मग तिला आणि तिच्या भावाला एन एन सी बी म्हणजे नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोने अटक केली. अठ्ठावीस दिवसांतर तिला जामीन मिळाला. पुढे फॉरेन्सिक तज्ज्ञांनी सुशांतच्या मृत्यू प्रकरणी विषबाधा आणि गळा आवळून हत्या केल्याची शक्यता नाकारली. त्यामुळे आता सी बी आयने अभिनेता सुशांत सिंग राजपूत यांचा मृत्यू हा हत्या नसून आत्महत्या होती असे म्हणत पाच वर्षांनी हे प्रकरण फाईलबंद केले आणि रियाला मुक्त केले.
मित्र हो, या सगळ्या दरम्यान तिला जे अठ्ठावीस दिवस जेलमध्ये घालावं लागले, अपरिमित दुःख सहन करावं लागलं आणि पाच वर्षे तिच्या वाटेला आलेला अपमान, मनस्ताप, ताणतणाव, आर्थिक नुकसान आणि मुख्य म्हणजे वाया गेलेला अत्यंत अनमोल असा पाच वर्षाचा वेळ आणि त्याच्या तिच्या करिअरवर झालेला परिणाम याची किंमत कोण मोजणार? आता हे सगळे कसे भरून निघणार आणि कोण भरू देणार, असे हे सगळे प्रश्न निर्माण होतात. तेव्हा मित्र, आपली न्यायव्यवस्था किती चांगली असली तरीही पोलिसांनी सुरुवातीला तिच्यावर केस करण्यापासून त्यानंतर प्रसारमाध्यमामध्ये तिच्यावर जी टीका होते, टी व्हीवरती ज्या पद्धतीने, मोबाईलवर ज्या पद्धतीने तिला वेगवेगळ्या पद्धतीचे दूषणं दिली जातात, हे सगळं बघितलं तर असं वाटतं की हे कुठेतरी थांबायला हवं. मुळात खरं काय आणि खोटं काय याचा काही विचार न करता फक्त एकदा बातमी आली तिला वेगवेगळ्या पद्धतीचा रंग द्यायचा आणि ती कहाणी वाढवत न्यायची, मग टी व्हीवाल्यांची टी आर पी वाढवायची, असा हा सगळा कार्यक्रम आहे. पण त्या व्यक्तीच्या आयुष्यात काय होतं, त्याच्या नातेवाईकमध्ये, त्याच्या मित्रामध्ये, त्याच्या स्वतःच्या आयुष्याला कशा पद्धतीने वेदना होतात आणि त्याला ते किती सहन करावं लागतं याचा विचार समाज आणि टी व्ही माध्यमं मुळीच करायला तयार नाहीत. आणि न्यायव्यवस्था निकाल जो असेल तो देऊन मोकळी होते, पण अशी एक जबाबदारी टाकण्यात आली पाहिजे. जर चुकीचा खटला दाखल झाला असेल, त्या व्यक्तीला काही कारणाने शिक्षा झाली असेल आणि त्याच्यावर मोठी बदनामी झाली असेल तर त्यासाठी काहीतरी मार्ग हा शोधला पाहिजे. अर्थात हे सगळं जगभर आहे, हे फक्त आपल्या भारतात नाही. तेव्हा हा प्रश्न तसा खूप जटिल आहे आणि तो एवढा सोपा नाही की आपल्याला जे वाटतं की एखाद्या व्यक्तीची बदनामी होता कामा नाही. पण कधीकधी असं होतं की अकस्मात एखादी घटना घडते, तुम्ही खूप सभ्य आणि चांगले असता, पण मित्राच्या सोबतीने असल्यामुळे मित्राच्या आयुष्यात काही घटना घडली तर नकळत तुम्ही त्यात जबाबदार धरले जाता. त्याच पद्धतीने कुटुंबामध्ये काही घडलं तर कुटुंबातल्या व्यक्तीही गुन्हेगार ठरवले जातात. हा सगळा प्रकार आहे. पण तरीही काही प्रमाणात समाज माध्यमांनी आणि समाजाने सुद्धा काही एक जबाबदारी घेऊन संतुलित विचाराने बोललं पाहिजे, मत मांडलं पाहिजे. आणि ती व्यक्ती जर समजा कोर्टात असेल, त्या व्यक्तीवर काही गुन्हा दाखल झाला असेल तर तो निकाल कोर्ट देईल, ते पोलीस बघून घेतील. आपण उगीच बडबड करून त्या व्यक्तीला बदनाम करू नये. पण टी आर पी हा असा मासला आहे आणि टी व्हीवाल्यांना त्याची नितांत आवश्यकता असते. त्याशिवाय जाहिराती मिळत नाही, टी व्हीचे नाव होत नाही. तेव्हा मग उठल्या सुटल्या कुणालाही बदनाम करायचं आणि पुढे चालायचं, मागे तिचं काय झालं याचा विचार करायचा नाही. असा हा सगळा मामला आहे. हा कुठेतरी थांबायला पाहिजे किंवा काही प्रमाणात का होईना त्याच्यावर काही बंधनं आली पाहिजे. म्हणजे सभ्य व्यक्तीला जगताना सुसह्य जगणं होईल आणि विनाकारण अशा बदनामीला बळी पडता येणार नाही. एवढं जरी झालं तरी खूप झालं. नमस्कार.